नमस्कार पशुपालक बंधूंनो, आज आपण आलो आहोत सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यातील सालपे या छोट्याशा गावात आणि इथे राहतात एक युवा तरुण पशुपालक श्री ज्ञानेश्वर कोळपे. खरं तर यांनी बेरोजगारीच्या अंधाऱ्या रात्रीवर मात करत व्यवसायाची एक नवी प्रकाशवाट तयार केली आहे. ज्ञानेश्वर कोळपे यांनी इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण केलं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतरनं त्यांच्या मनामध्ये एक स्वप्न होतं, जे स्वप्न प्रत्येक तरुणाच्या मनामध्ये असतं. चांगल्या पगाराची नोकरी मिळावी, घरच्यांचं आयुष्य हे सुखाचं व्हावं. परंतु या बेरोजगारीच्या काळामध्ये त्यांना नोकरी मिळणं कठीण झालं. त्यांनी अनेक ठिकाणी नोकरीचे अर्ज दिले, परंतु ते नोकरीचे अर्ज फेटाळले गेले. एका ठिकाणी नोकरी मिळाली, परंतु ती सुद्धा तुटपुंजा पगाराची. राहण्याखाण्यात आणि येण्या जाण्यातच त्यांचा सर्व पगार निघून जायचा आणि हातात मात्र निराशेचा मोठा शून्य राहायचा. याला कंटाळून त्यांनी नोकरी सोडण्याचा निर्णय घेतला आणि नोकरी सोडली आणि इथूनच सुरू झाला त्यांचा खरा संघर्ष. त्यांच्या मनामध्ये व्यवसाय करायची कल्पना आली, परंतु व्यवसाय करायचा कोणता हा मोठा प्रश्न त्यांच्या समोर होता. त्यांना पशुपालनामध्ये आवड होती, म्हणून त्यांनी पशुपालन करण्याचा निर्णय घेतला. परंतु हा निर्णय त्यांच्या घरच्यांना फारसा आवडला नाही. पण जिद्दीचा आणि निश्चयाचा मार्ग सोपा नसतोच. ज्ञानेश्वर यांनी शांतपणे घरच्यांची समजूत काढली आणि मुक्तसंचार गोठा उभारला. इथे त्यांनी उत्तम जातीचं ब्रीडिंग सुरू केलं, गुणवत्तापूर्ण कालवडी तयार केल्या, उच्च उत्पादन देणाऱ्या गायींचं संगोपन केलं, चारा व्यवस्थापनावर भर दिला आणि हळूहळू त्यांचा गोठा प्रगतीचा झरा बनला. आज ज्ञानेश्वर एका कंपनीतील लहानशा नोकरदारापासून एका यशस्वी व प्रगतशील दुग्ध व्यावसायिकापर्यंत पोहोचले आहेत. त्यांची कहाणी आपल्याला सांगते, बेरोजगारी ही शेवट नाही तर संधी आहे आणि निर्णयामध्ये ताकद असेल तर आपण सर्व काही करू शकतो. आज या युवा पशुपालकानं सिद्ध करून दाखवलं आहे की जिद्द, धैर्य आणि नवा विचार असेल तर आपलं भविष्य आपण स्वतः घडवू शकतो. अशाच एका पशुपालनातील तरुण तडफदार युवा पशुपालकाची यशोगाथा आज आपण या भागामध्ये पाहणार आहोत. चला तर मग.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव ज्ञानेश्वर संतोष कोळपे. माझे गाव सालपे, तालुका फलटण, जिल्हा सातारा. माझे शिक्षण इंजिनिअरिंग कंप्लीट झालेले आहे. मी नोकरीच्या शोधात होतो. इंजिनिअरिंग झाल्यानंतरनं नोकरीच्या शोधात असल्यामुळे मी प्रत्येक कंपनीत जायचो, तिथं जाऊन इंटरव्ह्यू द्यायचा, रिझ्युमे पाठवायचा, ते बोलायचे कॉल करतो, असे करतो बोलायचे. नंतर ना मला असे करता करता एका कंपनीमध्ये मला जॉब भेटला. जॉब भेटल्यानंतर मी जॉबवरती जात होतो. पगार व्यवस्थित नसल्यामुळे, जाण्या येण्याचा खर्च भरपूर असल्यामुळे मी जॉब 1 वर्ष ते 1.5 वर्ष जॉब केला. पण जॉबमध्ये मला पाहिजे असे मला नव्हते, म्हणजे मला जसं पाहिजे तसं मला ही नव्हते मिळत, सुख समाधान शांती नव्हती भेटत. त्याच्यामुळे मी घरच्यांना सांगितलं की मला जॉब नाही करायचा, मला <clears throat> आपला जो दुग्ध व्यवसाय करायचा आहे. मग मी घरच्यांचा मला त्याला विरोध होता की घरचे बोलत होते कशासाठी, की आपल्याकडे घरचे बोलत होते की तू आपल्या कंपनीमध्ये कामच कर, जे जेणेकरून सावलीला बसून राहशील.
असे करत करत घरच्यांशी मी बोललो की नाही, मी माझ्या मतावरती ठाम राहिलो की मला करायचं आहे तर मी दुग्ध व्यवसायच करणार. तर घरच्यांचा मला नकार होता. घरच्यांचा नकार असताना घरच्यांना मी सांगून समजून सांगून घरच्यांनी मला होकार दिला. घरच्यांना होकार दिल्यानंतर घरच्यांनी पण मला चांगल्या प्रकारे सहकार्य केलं. पहिल्या आमच्या इकडे गायी होत्या, त्या गायी आमच्या पहिल्या बांधून असायच्या, जेणेकरून त्याचा त्रास पण जास्त असायचा. जसं झालं की शेण काढायचे, त्यांना पाणी पाजायचा, त्याला खूप त्रास व्हायचा. आणि नंतर ना घरचे बोलले कर दुग्ध व्यवसाय, तर मग मी म्हणलं करायचा तर कसा व्यवस्थित झाला पाहिजे ना. मग मी गोविंद डेअरीच्या अधिकाऱ्यांपासून ऐकलेलं की मुक्त संचार गोठा केल्यानं मुक्त संचार गोठ्यामध्ये गायी व्यवस्थित राहतात, मुक्त संचार गोठा फायद्याचा आहे. नंतर ना मग मी मुक्त संचार गोठा करायचं ठरविले. घरच्यांना मला मुक्त संचार गोठा व्यवस्थित करून दिला. गोठा मुक्त संचार केल्यानंतर ना गोठ्यातला ताण कमी झाला, जेणेकरून की शेण काढणे, गायींना पाणी पाजणे, मग त्याच्यामध्ये काम पण कमी झालं. मग घरच्यांना पण आनंद वाटू लागला की काम कमी झालं, त्यामुळे घरचे पण खुश झाले की असू दे बाबा, तुला मुक्त संचार गोठा करून दिला तर याच्यापासून आपला पण त्रास कमी झाला. नंतर ना मग मुक्त संचार गोठा केल्यानंतर ना मग मी ठरवले की आता आपल्यापाशी गायी आहेत 5 ते 6, कालवडी होत्या 1 ते 2, पण त्या काही उच्च प्रतीच्या नसल्यामुळे नंतर ना मग मी डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने मी नंतर ना ब्रीडिंगवर लक्ष दिले की त्यांना मला समजून सांगितले की ब्रीडिंग केल्यानंतर ना आपण आहे या गायींपासूनच आपण उच्च प्रतीच्या कालवडी निर्माण करू शकतो, की जेणेकरून त्या दूध पण जास्त देऊ शकते. त्या जिथं आपण 10 ते 15 गायी सांभाळतो तिथं आपण 4 ते 5 गायीमध्ये तेवढ्या गायीने एवढं आपण त्याच्यामध्ये दूध काढू शकतो. असे केल्यानंतर ना मग मी ब्रीडिंगवरती लक्ष दिले की ब्रीडिंगवरती लक्ष दिल्यानंतर ना चांगल्या प्रकारचे सिमेन्स भरून आता माझ्याकडे एक 7 ते 8 गायी, एक परत 7 ते 8 कालवडी आहेत, ते पण कशा उच्च प्रतीच्या आहेत. त्याच्यामुळे आता गोट्यामध्ये आमच्या दूध पण चांगल्या प्रकारे जाते आणि गायी दिसायला आणखी कालवडी पण कशा चांगल्या आहेत. तर आता गायी चांगल्या होत्या, तर आता विषय राहिला की चाऱ्याचा, की माझ्यापाशी गायी चांगल्या प्रतीच्या आहेत, त्यांना चारा व्यवस्थित पाहिजे. गायी चांगल्या आहेत पण त्यांना चारा, मग चारा व्यवस्थापनामध्ये मी मुरघास बनवला की जेणेकरून वर्षभर गायींना मुरघास पुरेल असा मुरघास बनवला. त्यानंतर मुरघास बनवला, नंतर तसेच की सुपर नेपियर सारखा घास, मका, सुक्या चाऱ्यामध्ये कडबा, अशा प्रकारे गायींना चाऱ्याचे नियोजन केले, व्यवस्थापन केले की जेणेकरून दुधामध्ये आणखी फरक पडला, गायींमध्ये पण फरक पडला. त्यानंतर ना चाऱ्याचे व्यवस्थापन करता करताच मी आरोग्याकडे पण गायींच्या लक्ष दिले, जसे की जंत निर्मूलन असेल, लसीकरण असेल, तशाच प्रकारे गायींच्या गोचिडी वरती लक्ष ठेवले, गायींच्या गोठ्यामध्ये स्वच्छता, तर गोठ्यामध्ये कुठे घाण आहे का नाही ते चेक करणे, असेल तर ते साईडला काढणे, धार काढताना कास व्यवस्थित धुणे, स्वच्छ करणे. तर अशा प्रकारे हे सर्व करत करत असताना गायी आजारी पडायच्या कमी झाल्या, त्याच्यामुळे गायी पण कशा व्यवस्थित राहायला लागल्या. तर अशा प्रकारे माझ्या गोठ्यामध्ये चारा संगोपन झाले, नंतर ब्रीडिंग झाले, वासरू संगोपन झाले, हे सर्व व्यवस्थित आहे. त्यानंतर माझे दररोजचे डेली काम हे सकाळचे उठल्यानंतर गायींना धार काढण्यासाठी आतमध्ये घेणे, धार काढणे, त्यानंतर कुट्टी करून त्यांना खायला घालणे, खायला घातल्यानंतर मग सकाळचे एक दोन दोन 1.5 ते 2 तास तर माझे काम जास्तीत जास्त चालते, याच्या व्यतिरिक्त नाही. नंतर ते 2 तास झाल्यानंतर मी रानातले काम करण्यासाठी घरच्यांना पण रानामध्ये शेतात काम करण्यासाठी मी मदत करतो. त्याच्यामध्ये रानातले काम असेल ते मी करू लागतो घरच्यांना. त्यानंतर 4 ते 5 वाजता मी गायांना खाया तोडण्यासाठी जातो. खाया तोडणे, नंतर संध्याकाळ 6 वाजता, 6, 6:30 वाजता धारा काढणे, नंतर 7 ते 8 वाजेपर्यंत मी निवांत होतो. तर आज माझ्या गोट्यामध्ये गायी चांगल्या आहेत आणि मला हा व्यवसाय परवडतो. पण मला एकेकाळी असे वाटते की आपल्याकडे जर हा गायी नसत्या तर आपली अवस्था काय झाली असती, की जेणेकरून कंपनीमध्ये 10 ते 15 वर्ष जरी काम केले असते तरी मला तेवढा पगार भेटला नसता. एवढा पगार मला आता इथे एका महिन्यामध्ये भेटतो. कंपनीमध्ये पगारासाठी एका महिन्याचा वेट करावा लागतो, तर मला इथं पगार हा 10 दिवसाला मिळतो. आणि माझा इथला महिन्याचा पगार एवढा आहे की त्या कंपनीमधले आता 4 ते 5 मुले काम करू शकतात, एवढा माझा हा महिन्याचा पगार आहे. तर मी आता तरुण पिढीला एवढं सांगू शकतो की जर तुमच्याकडे शेती असेल तर तुम्ही चांगल्या प्रकारचा दुग्ध व्यवसाय करू शकता. तर असं पण नाही की ज्याच्याकडे शेती नाही, असे पण भरपूर लोक आहेत की त्यांनी हा दुग्ध व्यवसाय चांगल्या प्रकारे विकसित केलेला आहे. तर असेही आपल्याकडे भरपूर लोक आहेत. आजकाल मुलं काय करतात, शिक्षण झालं की मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, तिथं जॉब करायचा. तर तिथं गेल्यानंतर कसं आहे माहिती आहे का, तिथं गेल्यानंतर जॉब करण्यासाठी तिथं खर्च पण भरपूर आहे. जेवढा पगार मिळतो तेवढा खर्च तिथं, मग खाली शिल्लक राहतं काय. तर मी त्या शिकलेल्या विद्यार्थी मुलांना एवढं सांगू शकतो की तुम्ही जरी गावाकडे राहून आपल्या गोट्यामध्ये काम करून एक चांगल्या प्रकारचे तुम्ही मालक होऊ शकता. मी आता एका फार्मचा मालक आहे. तर तिकडं गेल्यानंतर, नोकरीला गेल्यानंतर मुलं ही पोस्ट मिळण्यासाठी, ती पोस्ट मिळण्यासाठी ही करतात. तर असं गोट्यामध्ये जर केलं तर एकच 30 लिटरची गाय ठेवली तर आणि भरपूर आपल्याला चांगल्या प्रकारचं दूध मिळू शकतं आणि त्यातमधनं आपल्याला आणखीन जास्त पैसे मिळू शकतात. तर दुग्ध व्यवसाय करत असताना मी तुम्हाला एकच सांगू शकतो की तुम्ही फक्त ब्रीडिंगवरती लक्ष दिलं पाहिजे, कालवड संगोपनावरती लक्ष दिलं पाहिजे आणि नंतर चारा व्यवस्थापनावरती लक्ष दिलं पाहिजे, आरोग्यावरती लक्ष दिलं पाहिजे. तर तुम्ही दुग्ध व्यवसायामध्ये कसल्याही प्रकारचा तुम्हाला तोटा जाणवणार नाही, तुम्ही चांगल्या प्रकारचे प्रॉफिटमध्येच राहणार. तर या व्यवसायामध्ये मी माझ्या स्वतःच्या पायावरती उभा आहे. तर मी जाता जाता एवढं सांगू शकतो, जिथे तुम्ही 20 ते 25 गायी सांभाळता तिथे तुम्ही 10 गायी सांभाळा, पण त्या कशा चांगल्या प्रतीच्या सांभाळा. त्यांच्या ब्रिडिंगवरती लक्ष द्या, चारा व्यवस्थापनावरती लक्ष द्या, आरोग्यावरती लक्ष द्या. तर माझे एवढे स्वप्न आहे की कमी गायींमध्ये जास्त दुग्ध उत्पादन करायचे, ते मी करणारच. धन्यवाद.